मंडळी नमस्कार. मंडळी, येणाऱ्या 9 तारखेला देवेंद्र फडणवीस केसरी भव्य bailgada शर्यत ओपन मैदान 2024 हे पार पडणार आहे. याच मैदानाची प्रवेश फी 2000 रुपये आहे. मंडळी, या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचं बक्षीस 3,55,559 रुपये आहे. म्हणजे चालू शहरमध्ये नामांकित व टॉपचं मैदान येणाऱ्या 9 मार्चला पार पडणार आहे. मंडळी, याच मैदानामध्ये इतरही नामांकित बक्षीस आहे. येणाऱ्या देवेंद्र फडणवीस केसरी या मैदानामध्ये बरेचसे बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये टॉप व नामांकित नंदी येणार आहे. आपला सर्वांचा लाडका बिनजोडचा बेताज बादशाह राहुलभाई पाटील यांचा mathur 1001 येणाऱ्या 9 तारखेला देवेंद्र फडणवीस केसरी या मैदानामध्ये येणार आहे का, तर व्हिडिओच्या माध्यमातून आपण संपूर्ण माहिती बघूया. मंडळी, येणाऱ्या देवेंद्र फडणवीस 9 तारखेच्या मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका बिनजोडचा बेताज बादशाह mathur 1001 येणार नाही. तर हो मंडळी, कारण की 12 तारखेला ओवले येथे बिनजोडचा अड्डा भरणार आहे. mathur आपल्याला बिनजोड शर्यत 12 तारखेला पाळताना दिसणार आहे. म्हणून जे 9 तारखेला मैदान पार पडणार आहे त्या मैदानामध्ये आपल्याला mathur 1001 पाळताना दिसणार नाही. बरेच mathur चाहते आहे बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये, त्यांच्या कमेंट येऊ लागल्या की mathur येणाऱ्या 9 तारखेला मैदानामध्ये येणार आहे का, तर मंडळी येणार नाही mathur. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करायला विसरू नका. भेटू अशाच नवनवीन बैलगाडी शर्यत क्षेत्राविषयी अपडेट घेऊन, त्यामुळे आपल्या चॅनलला एक सबस्क्राईब करून ठेवा.